नाशिकच्या पखाल रोड परिसरात झालेल्या दर्गा कारवाईची पाहणी करण्यासाठी गेलेले काँग्रेस नेते माजी खासदार हुसेन दलवाई यांना आज गंगापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. दलवाई कारवाईनंतर त्या ठिकाणी गेले होते, मात्र पोलिसांनी त्यांना घटनास्थळी जाऊ न देता रस्त्यातच अडवून ताब्यात घेतलंय. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की, मी कुठल्याही प्रकारच्या हिंसेचं समर्थन करत नाही. मी ना गोळवलकर गुरुजीवादी आहे ना सावरकरवादी. ते पुढे म्हणाले, ही तीनशे पन्नास वर्षांपूर्वीची दर्गा आहे, त्यामुळे मी केवळ पाहणीसाठी तिथे जात होतो. मी कोणतीही घोषणा दिलेली नाही.
त्यांना करणार होतो, फात्या पडणार होतो. माझा इतकाच उद्देश होता. मी त्यांना असं म्हणालो होतो, फक्त दहा लोकांना जाऊ द्या तुम्ही. मी घोषणा सुद्धा दिली नाही, अजूनही मी घोषणा दिलेली नाही. बघा, मी संघर्ष करतो तो फार जीवतोड करतो, पण इथे मी संघर्ष करण्यासाठी आलेलो नाही.
परत त्या दर्गेला त्या दर्गेला न्यायालयाने त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते.
हा, न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रकरण आहे.
सुप्रीम कोर्टाने फेटाळलं काल.
आणि तरीही माझं म्हणणं आहे, तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं.
काल सुप्रीम कोर्टाने फेटाळलंय. काल.
म्हणून मी तिथे जाणार होतो, पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही. आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली, तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील, म्हणजे इथले आमदार जाणार. मग आमदार इथे दंगा करण्याच्या मनस्थितीत असतात, मी दंगा शमवण्याच्या मनस्थितीत. मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही, समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही मला तिथे जाऊ द्या, दहा लोक नाही तर पाच लोकांना जाऊ द्या. तर ते म्हणाले नाही, मग तिथे असं गडबड करतील तर मग पोलीस डिपार्टमेंट काय, पोलीस डिपार्टमेंट गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे.
Dainik Bhramar, Nashik.